नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे sandeep krushi seva kendra YouTube चॅनलवर. तर आज तुमच्यासाठी एक खूप आनंदाची आणि महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहो. आता तुम्ही म्हणाल, आनंदाची बातमी म्हणजे लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जाहीर झालाय का? तर तो हप्ता देखील लवकरच येणार आहे, पण त्याआधीच एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत मिळणाऱ्या गॅस सबसिडीचा पहिला हप्ता आता थेट बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर 25 तारखेला बँक खात्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर अनेक लाडक्या बहिणींना आजच त्यांच्या मोबाईलवर 569 रुपयांचा मेसेज आलेला आहे. तर महत्त्वाची बाब म्हणजे ही रक्कम आधार कार्डशी लिंक असलेल्या बँक खात्यावरच जमा होत आहे. काही जणांना अजून मेसेज आलेले नाहीत, पण घाबरण्याची गरज नाही. हा सध्या पहिला टप्पा आहे. येत्या 4 ते 5 दिवसात म्हणजेच 31 डिसेंबरच्या आधी ज्या सर्व महिला पात्र आहेत त्यांच्या बँक खात्यात ही गॅस सबसिडी जमा होणार आहे. आता इथे एक खूप महत्त्वाचा प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे, हे पैसे नक्की कोणाला जमा होत आहेत? सर्व लाडक्या बहिणींना मिळत आहेत का? तर चला मग हे नीट समजून घेऊया. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू होताना सरकारने फक्त दोन मुख्य अटी सांगितल्या होत्या. पहिली अट, ज्या महिलेकडे उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत गॅस कनेक्शन आहे त्या महिला या योजनेसाठी पात्र होत्या. दुसरी अट, लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या महिला आणि जिच्या स्वतःच्या नावावर गॅस कनेक्शन आहे अशा महिलाही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र ठरल्या होत्या. म्हणजेच HP, Indian किंवा भारत गॅस कोणतंही गॅस कनेक्शन चालतं, पण ते महिलांच्या स्वतःच्या नावावर असणं आवश्यक होतं. पण आताच्या घडीला एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. सध्या जे 569 रुपये जमा होत आहे ते फक्त आणि फक्त उज्ज्वला गॅस योजनेच्या लाभार्थी महिलांना जमा होत झाले आहेत. ज्या महिला फक्त लाडकी बहीण योजनेच्या पात्र आहेत पण उज्ज्वला गॅस योजनेत नाही, त्यांना अद्याप ही सबसिडी जमा झालेली नाही. काही दिवसापूर्वी सरकारकडून 50 कोटी रुपयांच्या वितरणाचा शासन निर्णय GR जाहीर झाला होता आणि त्यानंतर हे पैसे जमा होणार याची खात्री होती. अधिकृतपणे सांगायचं झालं तर 25 डिसेंबरपासून बँक खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यावर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सबसिडी जमा झाली का? किती रुपये जमा झाले? कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमच्यासाठी अशाच महत्त्वाच्या शासकीय योजना, शेतीविषयक अपडेट्स आणि नव्या बातम्या सातत्याने घेऊन येत असतो. म्हणूनच sandeep krushi seva kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.